आज श्री क्षेत्र malegaon 2024च्या यात्रेत एक मुख्य आकर्षण आम्हाला जे वाटलं ते म्हणजे मोफत दारू सोडवा. अल्कोहोलिक्स ऍनॉनिमस या संस्थेच्या माध्यमातून हजारो संसार या ठिकाणी सुधारण्याचं काम या माध्यमातून केलं जात आहे. ही संस्था भारतातच नव्हे तर अख्ख्या जगामध्ये कार्यरत आहे. चला तर याचा आपण जाणून घेऊया. या संस्थेत काम करणाऱ्या सर्व या कार्यकर्त्याचं मी malegaon यात्रेत स्वागत करतो.
संस्था ही आपल्या भारतामध्येच नसून पूर्ण जगामध्ये आहे आणि त्यातलाच मी एक दारुडा होतो आणि या संस्थेमुळेच माझा संसार उद्ध्वस्तेकडे गेलेला. आता एकदम माझं जीवन मी या संस्थेमुळं, मी एवढी दारू पित होतो, खूप दारू पित होतो, परंतु या संस्थेचा मला मॅसेज मिळाला आणि या संस्थेमध्ये मी जायला लागलो आणि तिथे मीटिंग करायला लागलो. तेव्हापासून मी दारू पित नाही. आज मला दारूपासून दूर राहून, म्हणजे दारू सोडून 13 वर्ष पूर्ण झालेलं आहे.
वा वा वा.
आणि माझा सर्व जे काही माझं दारूपायी गेलेलं होतं ते मला सर्व काही मिळालेलं आहे. त्याच्यापेक्षा दोनपट मिळालेलं आहे, दुप्पट मिळालेलं आहे. आणि मी सर्वांना अशी विनंती करू शकतो की मी जसा इतकी दारू पित होतो आणि मी दारूपासून दूर आहे आणि आम्हालासुद्धा बघून हे दुसरे लोक येऊन बा तुमची दारू कुठं सुटते काही नाही असं विचारून म्हणजे आमच्यापासून प्रेरणा घेऊन पण बरेचसे लोक दारूपासून आज दूर आहेत आणि आपला संसार व्यवस्थितपणे हाताळत आहेत. आणि या दारूपासून हातबल झालेले लोक या अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येऊन आणि एवढंच असतं, एक दारुडा जो असतो तो दुसऱ्या दारुडाचं ऐकतो. त्यामुळे इथं अशाच मीटिंग चालतात. इथं आमच्या इथं मी इकडं nanadedचा असल्यामुळं nanadला पण मीटिंग असते. पूर्ण जगामध्ये मीटिंग आहे त्याच्या जगामध्ये.
जगामध्ये.
आणि तुम्ही कोणत्याही भाषेमध्ये मीटिंग करू शकता. आणि ही संस्था कशी अनामिकता असल्यामुळे तुम्हाला इथे यायची लाज वाटायची गरज नाही, काही नाही. आणि कोणी कोणाचं इथं कोणी कोणता ऑफिसर असू द्या, कोणी असू द्या, कोणी कोणाचं इथं नाव सांगत नाही. आणि तसं सांगायचं जर झालं तर आमच्या ह्या संस्थेमध्ये हिरो हिरोईन असतील, हे असतील, मोठमोठे हे असतात, पण इथं अनामिकता असल्यामुळं आम्ही कोणाचं नाव इथं सांगत नाही. फक्त आमच्या संस्थेमध्ये येण्याकरता एकच अट असते की दारू सोडण्याची एक अर्धा टक्का इच्छा स्वतःची असली पाहिजे आणि बस एवढीच अट आमच्या ह्याच्यामध्ये. आणि इथे सगळं मुक्त आहे, एक रुपयाही खर्च येणार नाही. कारण का?
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण सविस्तर अशी.